श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आपण काय करतो, स सकाळी चांगलं जबरदस्त आपलं नाश्ता असतो, दुपारी जेवण जबरदस्त झालेलं असतं आणि संध्याकाळी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो. मग काय करायचं काय करायचं खूप वेळ आपल्याला सुचत नाही. तर बघा, मी त्यासाठी काय केलं, आपल्या घरात नॉर्मल गव्हाचं पीठ असतं ना, त्यापासून हे डोसे, तुम्ही डोसे म्हणा का आम्ही एंड्या म्हणतो यांना, डोसे म्हणा काय धिरडे म्हणा, हे करायचे. एवढे सुंदर लागतात ना हे की तुम्हाला काय सांगू, होठाने चावायचे. सकाळी नाश्त्याला पण चालतात किंवा मुलांना डब्यामध्ये दिले तरी चालतात. हे एवढी सुंदर आणि जबरदस्त चटपटीत टेस्टी रेसिपी आहे ना ही की खूपच. चला तर मग बघू आपण ही रेसिपी कशी केली काय नाही. आणि बघा, माझ्या ह्या चटपटीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी माझं होममेड चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे अशाच माझ्या नवीन नवीन चट चटपटीत रेसिपी मी अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हे बघा, त्यासाठी काय केलेलं आहे, हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं नॉर्मल नेहमी वापरतो ना ते गव्हाचं पीठ. हे दोन कप आहे ना, हे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे या. आणि हे <clears throat> जवळजवळ पाऊण पाऊण कप मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. हे दो दोघी पीठ आपण मिक्स करू त्याच्यामध्ये. आणि यामध्ये थोडी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, थोडं जिरं घालायचं आणि थोडा हा ओवा घालायचा. ओवा हातावरनं क क्रश करून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे ना मस्त छान सगळ्या पिठाला लागतो, तो घालायचा. आणि मी काय केलेलं आहे, हे दोन टमाटे असे जाडसर कापून घेतले आणि त्यामध्ये जवळजवळ पाच सहा लसणाच्या कापा घेतलेल्या आहे. हे आपण मिक्सरमधून काढून घेऊ. याची चांगली जेवढी बारीक करता येईल तेवढी पेस्ट करायची. थोडं आधी बिन पाण्यानं करायची, नंतर थोडं बारीक नाही झालं तर थोडं पाणी घातलं तरी चालतं त्यामध्ये. यामध्ये चवीनुसार तिखट घालायचं, थोडं बारीक घालायचं आणि थोडं जाड घातलं तरी चालतं. हे जाड तिखट कसं दिसायला सुंदर दिसतं, थोडं जाड घालायचं. याला एक तर तुम्ही डोसे म्हणू शकता किंवा आमच्या खानदेशी भाषेमध्ये एंड्या म्हणू शकता. हे बघा, हे ह्याच्यामध्ये घालायचं.
आणि मिक्सरचं भांडं पण चांगलं पाण्यानं धुवून घ्यायचं आणि ते पाणी पण घालायचं. हा पदार्थ तुम्ही ना नाश्त्याला सकाळी पण बनवू शकता, मुलांना डब्यामध्ये द्यायला पण खूप छान आहे. आणि संध्याकाळी मग म्हातारे ज्येष्ठ व्यक्ती असतात त्यांना जेवण करून करून क-, जेवण पचत नाही दोघी टाईमाला, म्हणून किंवा संध्याकाळी हा नाश्ता हे नाश्ता म्हणून जरी केलं ना ह्या एण्या किंवा डोसे तरी चालतं. ह्या चवीला एवढ्या सुंदर लागतात ना की तुम्हाला काय सांगू, खूपच छान लागतात. आणि हे भिजवताना काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे यामध्ये ज्या गुठळ्या होतात ना त्या होत नाही. अशा हळूहळू पाण्यानं भिजवायचं हे छान पाणी टाकून मस्त. आणि पचायला पण एवढ्या हलक्या असतात ना ह्या की तुम्हाला काय सांगू. आणि याबरोबर दही द्यायचं, दही नसलं तरी चालतं, आपलं टोमॅटो सॉस वगैरे द्यायचं किंवा लोणचे असतात वेगवेगळे प्रकारचे घरामध्ये, लोणचं द्यायचं, मिरचीचं, लिंबाचं, कैरीचं, ते लोणचं पण खूप छान लागतं याच्याबरोबर खायला. लहान मुलांना तर खूप छान आहे. आणि यामध्ये ना तुम्ही वेगळ्या भाजी भाजी पण घालू शकता, पालेभाज्या, एका मेथीची भाजी म्हणा किंवा पालकाची भाजी म्हणा, मुलं खात नाही ना मग ते घालायचं. किंवा एखाद्या वेळेस आपला दुधी भोपळा असतो ना, दुधी भोपळ्याचा किस जरी घातला ना तरी चालतो, पौष्टिकता येते याच्या त्याच्याने, याच्यामध्ये भाज्या घातल्या तर. गाजराचा खीस घालायचा, पत्ताकोबी घालायची. मुलं खायला खूप त्रास देताना मग त्यांना त्यांच्या पोटात भाज्या जायला पाहिजे, त्यामुळे अशा हिच्यात घालून त्या त्यांच्या पोटात जातात. एवढा सुंदर जबरदस्त पदार्थ होतो ना हा की तुम्हाला काय सांगू. यात तुम्हाला जास्त आंबट जर पाहिजे असलं ना तर ताकात भिजवलं तरी चालतं. हे बघा, थोडं कुरकुरीतपणा येण्यासाठी मी याच्यामध्ये ना पोहे आपल्या भाजीचा चमचा असतो ना, हा चमचा आहे ना, याच्यावर तांदळाचं पीठ पण घातलं. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुमच्या घरात असलं तर घाला, नाही घातलं तरी चालतं. किंवा मग घालायचंच असलं ना तर मग काय करायचं, आपले तांदूळ असताना थोडे हे आधी आपले हे भिजवायचे आधी थोडे एक तास आधी भिजत घालायचे. आणि आपण हे टमाटे वगैरे दळतो मिक्सरमधून काढतो ना, त्याबरोबर ते काढून घ्यायचे मिक्सरमधून बारीक. हे बघा आता सर्व गुठळ्या याच्यात मुरून झालेल्या आहे. हे बघा, आणि असं सरभरीत करायचं, अशी धार लागीन असं करायचं हे सारं बेटर मस्त. आणि हे झाल्यानंतर हे अर्धा तास, जवळजवळ अर्धा तास झाकून ठेवायचं. आपण आता याला अर्धा तास झाकून ठेवू. हे बघा आता अर्धा तास झालेला आहे, छान मस्त मुरलं गेलेलं आहे आता हे बेटर. बघा किती छान झालं होतं, एकही सुद्धा याच्यामध्ये गुठळी राहिलेली नाही. आणि करायच्या वेळेस काय करायचं, यामध्ये कोथिंबीर घालायची.
मिक्स करून घ्यायची ती छान. आणि आता हे डोसे करायला घ्यायचे. आपला तवा छान तपलेला आहे. आता आपण त्याला थोडं तेल लावून घेऊ. आणि आपल्याला जेवढे लहान मोठे पाहिजे त्या आकारात टाकायचे. लहान मोठे जाड बारीक तसं जसं आपल्याला आवडतील तसे घालायचे. वरतून तेल सोडायचं. याच्यावर झाकण ठेवलं तरी चालतं. वरतून तेलाने शेकायचं. यात काही काहींना हिंग आवडतो, हिंग घातला तरी चालतो, किंवा बारीक चिरून कांदा घालायचा, कांदाही चालतो. कांद्यानं छान मस्त मऊ होतात ते. आणि असे मस्त दोघी बाजूनं खरपूस शेकून घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि हे असे दुसरं करताना पण थोडंसं अगदी थोडं तेल लावायचं, जास्त तेल लावायचं नाही, अगदी थोडं लावायचं. हे बघा, असं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानं काय होतं, पटकन वाफ येते. वरतून तेल सोडायचं थोडं.
हे बघा, हे धिरडे म्हणा का डोसे म्हणा एवढे खायला छान लागतात ना, होटानं चावून घ्या असे, आणि पचायलाही हलके असतात. घरच्याच नॉर्मल गव्हाचं पीठ असतं त्यामुळे ते पचायलाही खूप हलके असतात. सकाळी नाश्त्याला, संध्याकाळी किंवा दुपारी एखाद्या वेळेस भूक लागते तर दुपारी पण करायला काहीच हरकत नाहीये. याची एवढी अप्रतिम चव लागते ना की तुम्हाला काय सांगू. आणि हे तुम्ही कसेही करून घ्या, कधीच तव्याला चिटकत नाही ते. असे मस्त खरपूस भागायचे, ते भाजायचे दोघीकडून छान. हे बघा कसं छान खरपूस झालेलं आहे तो दोघीकडून. आता हे पण एका डिशमध्ये आपण काढून घेऊ. हे बघा, हे पण असं डिशमध्ये काढून घ्यायचे आणि हे घरात जेवढे असले ना तेवढे मस्त छान गरम गरम करायचे आणि द्यायचे. आणि होताही इतके पटापट होतात ना हे की खूप. ही रेसिपी आहे ना पहिल्यांदा माझ्या सुनेने मला करून खाऊ घातले होते हे, म्हणून मला एवढे आवडले होते ना खूप खूप. माझ्या मोठ्या सुनेने मला शिकवली आहे ही रेसिपी की आई किंवा स्वयंपाकाचा कंटाळा किंवा दुपारी काही खाऊ म्हटलं ना तर असे करायचे बुवा असे, ती मला सारखी मधून मधून करून द्यायची. हे बघा कसे जबरदस्त झाले, वास तर एवढा सुंदर सुटलेला आहे ना की तुम्हाला काय सांगू. आणि एवढे मऊ असतात ना हे की होटानं चावून घ्या, तोंडामध्ये दात असायची गरजच नाही.
हे बघा, असे हे सर्वे ना आपल्या घरात जेवढे लोक असतात ना तेवढ्यांना असे छान व्यवस्थित करून घ्यायचे. हे बघा, टोमॅटो सॉस पण द्यायचा किंवा आपल्या घरामध्ये जर तुम्ही <clears throat> चिंचेची चटणी केलेली असली ना घट्ट, ती चिंचेची चटणी तर एवढी जबरदस्त लागते ना की खूप. माझ्याकडे आता सध्या केलेली नाही आहे, पण तुम्ही जर करायची झाली तर केली ना तरी चालते ना, खूपच छान जेवण होतं त्याच्यानं. बघा तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, काय वाटली तर बघा. आणि असा तुम्ही मी असा ट्राय केला तसा तुम्ही पण एकदा ह्या असा जबर एकदा करूनच बघा केवढ्या छान लागतात. म्हणजे तुम्ही जेव्हा तुम्हाला अडचण आली ना काय भाजी करायची काही नाही, तेव्हा तुम्ही नक्की कराल. बघा किती छान झाली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.